Rashtraay Swaha.
6 महिने अंधार कोठडी, पहिले 6 महिने पूर्णपणे मानसिक संपणार ना माणूस. 6 महिने अंधार, एक माणूस डोळ्याला दिसत नाही. सकाळी एकदा शौचालय नेणारा तो वॉर्डन तेवढाच दिसतो, त्याच्याशी दोन शब्द जे काय बोलणार ते. पण savarkar आंचं सगळं परत येईपर्यंत बाकी सगळे कैदी आतमध्ये, त्या मजल्यावर एकही माणूस दिसणार नाही. मग त्याला आतमध्ये टाकला की बाकीच्यांचं सुरू सगळं. जेवणाचं ताट यायचं, सगळे असे हाडं, त्याच्यामध्ये किडे मकोडे ते असे बाहेर काढायचे आणि ते खायचं. मुद्दामहून कैद्यांचं जेवण बनवण्यासाठी कुष्ठरोगी आणि गुप्त रोग असलेले आचारी ठेवलेले होते. जन्मठेप पुस्तकाची प्रस्तावना वाचा, त्या प्रस्तावनेमध्ये तात्याराव म्हणतात, मी हे पुस्तक लिहायलाच तयार नव्हतो. मी राष्ट्रासाठी, माझ्या भारत मातेसाठी मी जे काही केलंय ते मीच लिहून माझंच कौतुक का करून घ्यायचं? मी काही उपकार केलेत? माझं कर्तव्य बजावलंय मी. अनेक मित्रांनी त्यांना वारंवार सांगितलं, तात्या हे फक्त तुमचं कौतुक म्हणून नाहीये पुस्तक, पुढच्या अनेक पिढ्यांना हे पुस्तक भयंकर मोठं मार्गदर्शक ठरेल, स्फूर्ती देणारं ठरेल, म्हणून लिहा. म्हणून त्यांनी ते लिहिलं. लिहून झाल्यानंतर म्हातारपणामध्ये श्रीपू गोखल्यांबरोबर गप्पा मारताना त्यांनी एकदा पुस्तक त्याचा उल्लेख केलाय की खऱ्या शिक्षा मी लिहिल्याच नाही जन्मठेपेत. तुम्ही जन्मठेप नीट वाचा, त्याच्यामध्ये savarkar कधी मला मार मार मारलं, मला हे कुठेच नाही आहे. त्या संन्याला मारलं, ते ह्याला मारलं, त्या दुसऱ्या एका कैदा विडा झाला, तो तिसरा आहे, असं सगळं लिहिलंय. स्वतःबद्दल फार काही उल्लेखच केलेले नाही. त्याला श्रीपूंनी विचारलं, का जे भोगले ते तरी लिहा, लोक भोगत नाही ते वाटेल तसं रंगवून लिहितात. तुम्ही म्हणाले वेडे आहेत तुम्ही, पुढची तरुण पिढी घाबरून जाईल. मी जे भोगले ते जर मी लिहून काढलं ना, तर ते पुस्तक वाचून पुढची पिढी जी येणार असेल ना क्रांतिकार्यामध्ये, ती कदाचित यायची बंद होईल. अरे एवढं भोगावं लागतं, नको बाबा, हे मला नाही सहन होणार, ते होऊ नये, त्याची भयानकता एवढी दिसू नये, म्हणून मी ते सौम्य करून लिहिलंय. त्याच्या 100 पटींनी शिक्षा भोगलेल्या आहे. तो जो उभा माणूस दिसतो ना बाहेर, एक असा उभा, त्याला उभी बेडी म्हणतात. ती उभी बेडी savarkar आंना 3 ते 4 वेळा 7 दिवसांची उभी बेडी मिळाली होती.
7 दिवस असंच नुसते उभे राहून बघायचा, भिंतीला हात लावून. साधं कपाटाच्या वरच्या भागातला काहीतरी काढायला जातो तरी 2 मिनिटात ते यायला ते इथलं दुखायला लागतंय सगळं. असाच माणूस ठेवलेला. त्या 7 दिवसात टॉयलेटला तसंच करायचं, संडासला तसंच करायचं. 7 दिवसानंतर बेडी काढली, बॉडी धाडकन कोसळायची, संपूर्ण वेदना शून्य झालेली बॉडी. त्याच्यात ते पण त्यांनी वर्णन केलं की कधी कधी सगळ्या वेदनाच संपलेल्या असायच्या. म्हणजे वेदनांचं परी इतकं टोक गाठायचं की ते वेदना मला होत आहे ह्याचीही जाणीव होणंच बंद व्हायचं. कुठला पार्ट दुखातोय हे कळायचंही बंद व्हायचं, इतकं दुखायचं सगळं. 6 महिन्याची पहिली स्टेप पूर्ण झाली, माणूस शाबूत आहे. शाळेला ब्रिटिश वेडे झाले, नॉर्मल आहे माणूस, वेडा नाही झाला, हसतोय, बोलतोय. मग त्याला आणून दिले नारळ, नारळ सोलायला 50-50 60-60 नारळ. एक तुम्ही काढून बघा एकदा नारळाचे, डायरेक्ट नारळाच्या झाडावरचे नारळ आपण जे बाजारात घेतो तसे नव्हे, त्याच्यात सुद्धा 4 शेंड्या काढायला चायला हालत खराब होती. ते वरनं काढलेले 50-50 नारळ त्याला असे अजूनही कोकणामध्ये ते आहे, आमच्याकडे ते आहे कोकणात रत्नागिरीला, असे एक लाकडी पट्टी असते, त्याला एक असा खिळा असतो आणि तो असा त्याच्यात असा आपटायचा, असे ते आपटून आपटून त्याला असे ते लूज करतात आणि मग ते हाताने एक एक शेंडी काढतात. असे 50-50 नारळ एकेका कैद्याने सोलायचे. ही पुढची पायरी. ते सोलल्यानंतर त्याच्या पुढची पायरी, सोललेल्या काथ्या मोठ्या मोठ्या खलबत्त्यामध्ये कुटकुट कुटायचा, इतका कुटायचा की तो असा पातळ झाला पाहिजे. पातळ म्हणजे दोरी विणता येईल इतका पातळ झाला पाहिजे. हाताला गठ्ठे पडायचे, रक्त यायचं, उलटे व्हायच्या, असे घाण गलिच्छ जेवल्यामुळं संडास व्हायचा नाही, जुलाब व्हायचे. बरं, जुलाब एकदाच संडासाला बाहेर नेणार, दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत जुलाब बिलाब तिथेच करायचं सगळं. त्या ज्या कोठडीत तुम्ही बसला होतात ना त्याच कोठडीच्या एका कोपऱ्यामध्ये पायात हातात बेड्या आहेत. तुम्ही एकदा टॉयलेटला असं नवऱ्याला बायकोला सांगा की असं बांध रे माझे दोन्ही हात पाय, मी टॉयलेटला बघते एकदा प्रयत्न करून असं कसं करता येईल, करून बघा खरंच एकदा तरी. त्याशिवाय नाही कळत आपल्याला, नुसते कल्पनेत नाही करू शकत. काय होत असेल त्या शरीराचं. बॅरिस्टर झालेला माणूस आहे होतो, 27 वर्षाचा तरुण, एकीकडं भयानक वैभव, 2 दरवाजे आहेत समोर आयुष्याच्या समोर. एक सर्टिफिकेट घेतलं बॅरिस्टरचं, सही केली तुमच्या ब्रिटिशांच्या विरोधात मी याच्या पुढे कधी आवाज करणार नाही, कुठल्या स्वातंत्र्य युद्धात भाग घेणार नाही, त्याच्या बदल्यात घेतलं, युरोपामध्ये मस्त सेटल झाला माणूस. एक असं वैभवपूर्ण आयुष्य समोर आहे आणि याला लात मारायची आणि स्वतःहून काळ्या पाण्याची माळ गळ्यात घालून घ्यायची.
त्यांना आमच्या भारतातलेच लोक ज्यांना स्वातंत्र्य त्यांनी मिळवून दिलं, तीच आत्ताची माणसं करंटी नीच त्यांना माफीवीर म्हणतात. तर बॅरिस्टर झालेला पहिला कैदी आलाय अंदमानमध्ये. तोपर्यंतच्या आधीच्या कैद्यांना बॅरिस्टर बिरिस्टर कोणी शिकलेलं नाही. एवढा उच्च विद्या विभूषित हा पहिला कैदी आहे. आता 6 महिन्यानंतर बाकीच्या शिक्षा भोगत असताना आता कैद्यांबरोबरची इंटरॅक्शन सुरू झाल्या, कैद्यांच्या भेटीगाठी सुरू झाल्या. काही ना काही कारणाने शौचाच्या वेळेला, जेवायच्या वेळेला एकत्र कधी कधी काम करायला मिळायचं, तेव्हा कैदी भेटायला लागले. आता भेटायला लागल्याबरोबर पहिलं काम काय केलंय, कैद्यांना जो ब्रिटिश गव्हर्नमेंटनी राजकीय कैद्यांना म्हणजे स्पेशल प्रिझनर्सना जो पहिला मूलभूत अधिकार बहाल केलाय तो ॲम्नेस्टी पिटिशनचा अर्ज करायचा. ॲम्नेस्टी पिटिशन म्हणजे आताचा दयेचा अर्ज, आणि काय आता बेलवर सुटतात ना, पॅरोलवर नाही, जामीन अर्ज, जामिनावर सुटतो आपण किंवा बेलवर सुटतात. दिसला कैदी 2 मिनिटं मिळाले की त्याला त्याच्या अधिकाराची जाणीव करून द्यायची. माग तिकडनं फॉर्म माग, इथे तो द्यायलाच लागणार त्याला.
Rashtrayswaha.